नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. हिला आता बांधलं इथं. हे आपण मुरघासाची कुट्टी टाकून दिली होती ना, तर इथं कुट्टीवर ती आज सकाळी माती तोंड लावत होती खाली, म्हणजे मातीला तोंड लावत होती, तर त्याच्यामुळे तिला मी आता हे कुट्टीवर बांधले. तिकडे आपल्या अंगणात बांधलंच नाही, म्हणलं परत माती खायला शिकन. आत्ता उठली, मी जवळ आलो की रात्रभर तर असली परेशान करते ना, सारखी उठती बसती. तर मित्रांनो, आता ही हरण्याला बांधलं इथं चरायला. आपला बन्सी गहू आणि छोटा गहू आहे ना, तर त्याच्यामध्ये बांधायला हरण्याला चरायला बांधले आणि ह्याला सोबत बांधलं हिऱ्याला. आता हिऱ्या तर काय खात नाही, त्याला जायचं घरी. हिऱ्याला सारखं तिकडंच ओढ घेते, जरा खायला लाग की बाबा. थोड्या वेळाने परत ह्यांच्या जागा बदला येणार आहे मी. आपल्या बन्सी गावच्या बाजूला बांधले ह्याला, म्हणजे खातच नाही, चट खायला थोडं थोडा वेळ एक अर्धा तास येडे घेईन, मग नंतर खायला लागलं. गहू गहू गहू, हिर्या हिर्या येडाच रे बाबा, तू जरा लांबून झालास, थांब थांब, आकडीतो तुला. गहू नको खाऊ, इकडे तू. आपल्या नेपियरमध्ये ना इथं गवत वाढले म्हणून मी स्टॅलिनला आणि मेंटासला दोघींना चराय बांधलं होतं. त्यातली स्टॅलिन जागेवर आहे, पण मेंटासला व्यसन नाही ना, मोरकीला बांधलेली तर मला सुटलेली दिसली ती, पण आत्ता इथं नेपियर खात होती. कुठं गेली काय की एवढ्यात मेंटास. मला वाटतं ज्या मी झुडपाला बांधली ती ते झुडपच घेऊन गेली ती. मला आत्ता मी सीताला पाणी पाचा गेलो होतो, इथं नेपियर खाताना दिसली होती. परत नंतर कुठं गेली काय की. जरा नेपियरमध्ये इकडं आली का बघू साईडला. कुठं गेली होई कारवड? हाय हाय, दिसली पण नाही ना. हे बघा इथं नेपियर खाते. हिला मी तिथं गवत खायला बांधलं होतं. ह्या नेपियरमध्ये खाली जे गवत आहे ना ते खायला बांधलं होतं मी. ए मेंटा चल. ह्याला मी तिकडून सापडून आणलं आणि परत गवत खायला बांधलं ह्याला. हे नेपियर जर आपण तोडलाय ना तर तिथलं जे गवत आलंय ते गवत खाते ते. हा इकडे इकडे. आता मी तुम्हाला ह्याचे दात दाखवतो बरं का. हिला दात सुरुवातीला किती आहेत कसे आहेत बघा. तरी हिला 2 दिवस झाले जन्मून. इकडे नंदिनी. तर ह्या बघा हिला खाली आहे ना, मला दोन हाताने पकडताय बघा, फक्त 2 दात आहेत, ते पण ह्या 2 दिवसात आलेत. ए इकडे ना, नाही तर सध्याला ही 4 दातच आहे. येडीच कारवड आहे. इकडे पुढे ये. हे ना, हे बघा आता तुम्हाला दात दाखवतो. थांब ना, हिला दातच नाहीत, म्हणजे 4च दात आहेत कवळे. हे बघा, हे थांब नंदिनी नंदिनी. हे बघा समोर 4च दात आहेत, त्याच्यावर पण अगोदर मासच होतं, काल उघडे पडलेत ते 2 दात. आणखीन कडीचे 2 आहेत ना, तर कडीचे एक एक त्याच्यात तर मासच आहे, फक्त मधले 2च उघडे पडलेत. ती नीट बघून पण देत नाही, त्याला दोघं जण पाहिजे तोंड उघडायला तिचं.
तर आता वरच्या शेडमधले गुरं आणलेत मी, गुरं जाणार आहेत चरायला. आणि खालच्या शेडमधले गुरं तर मगाच सोडलेत, सगळे गेलेत, फक्त हेच उशिरा राहिलेत. आता गावरान गुरं गेले चरायला. आई, तू आणि भाई ह्यांना खायला टाका नेपेरची कुट्टी. गव्हाण झाडून घे बरं का आधी, त्या काड्या पुन्हा कुट्टी खाता येत नाही त्या भुसकाटाच्या काड्याने. ह्याच्यात ह्या काड्या राहतात ना भुसकाटात, तर ह्याच्यामुळं मग नेपेरची कुट्टी चाटून पुसून खाता येत नाही गायांना. आई, अगोदर हे झाडा, नंतर खायला टाका. आणि मित्रांनो, मी आज जाणार आहे कुंड्या बघायला. आपल्या बैलांसाठी कुंड्या घ्यायच्या, म्हणजे त्या सिमेंटच्या टाक्या नसतात का, त्या भैडूच्या कोट्यावर आहेत, तर तसल्या घ्यायच्यात बैलांना खाण्यासाठी. तो प्लास्टिकचे ड्रम आहेत ना, बैल लय सांडतात, मग कुट्टी वायाला जाते. तर त्याच्यामुळे आज बघायला चाललो आहे मी. मग ते अजून मजबूत असले ना, तर ते आणायच्यात आपल्याला चार बैलांसाठी, चार म्हणजे आपल्या घरच्या चार बैलांसाठी. बघा, ह्या कुंड्यात ना बैलांना खायला न्यायच्यात आपल्याला. तर बघायला आलो होतो आम्ही आता इथं कशात काय. मित्रांनो, मी आता घरी आलोय. आम्ही जिथं बघायला गेलो होतो ना, तर तुम्हाला दाखवल्या, तर तिथल्या कुंड्या नाहीत घ्यायच्या आपल्याला, दुसऱ्या जागेवरच्या कुंड्या म्हणजे थोड्या मजबूत आहेत. तर त्या कुंड्या आवडल्या, 300 रुपयाला एक कुंडे. तर आपण चार कुंड्या घेऊ, म्हणजे आपल्या मोठ्या पांढऱ्या बैलांसाठी दोन आणि ह्या पिल्ल्यांसाठी दोन. आणि हे पिल्लू तर पाटीले सांडिते, पाटी कॅरेट. तर त्याच्यामुळं ह्या दोघांसाठी आणि पांढऱ्या बैलांसाठी दोन, अशा चार कुंड्या आपल्याला घ्यायच्यात. तर आम्ही घ्यायलाच गेलो होतो, पण जिथल्या कुंड्या आवडल्या ना, तर तिथं कुंड्या काय तयार नव्हत्या, तर त्यांना सांगावं लागतात बनवायला. आणि बनवायला सांगितल्यापासून एक 8 दिवसांनी आणायला जावं लागतं कुंड्यांना. म्हणजे ते थोडंसं ताजे वगैरे असतात ना, तर त्याच्यामुळं आणायला जमत नाहीत. तर तरी आता एक 10 एक दिवस लागतील आपल्या कुंड्या यायला. एक संध्याकाळी आम्ही सांगतो त्यांना बनवायला, जिथल्या आपल्याला आवडल्या तिथल्या. चला, आता ह्यांच्या एकदा जागा बदलून घेतो. हिर्या उपाशीच आहे ना राव, इथं खड्डा आहे ना पोटाला, म्हणजे हे गोरं उपाशीच आहे, खाल्लंच नाही यांनी. इथं खड्डा नसला ना, मग म्हणायचं त्यांनी पोटभर खाल्लंय, पण यांनी खाल्लंच नाही काही, चरतच नाही. हरण्या चांगला चरलाय. हे बघा, इथं ह्यांनी नीट गवतच खाल्लं नाही. आणि हरण्याने कसं जिथपर्यंत हरण्याची दोरी पुरती, तर तिथपर्यंत हे बघा, हरण्याने कसं बरोबर व्यवस्थित खाल्लंय. आणि मी बाहेर जाताना एकदा ह्यांच्या जागा बदलून गेलो होतो. सकाळी ह्यांना लवकर बांधलं होतं, बाहेर जाताना एकदा जागा बदलल्या होत्या. आता मी बाहेरून चालू, एकदा ह्यांच्या जागा बदलतो, जेवण वगैरे करतो, मग नंतर आईला घेऊन ऊस आणायला जातो, गुरांसाठी थोडा ऊस आणतो. त्या हरण्याची जागा बदलली. हिर्या, तू असा उपाशीच राहा आता, संध्याकाळशिवाय तुला मी घरी नेणार नाही, संध्याकाळशिवाय तुला खायला पण काय नाही. बस इथंच. एकदा जागा बदलतो तरी त्याची फॉर्मॅलिटी म्हणून. हरण्याच्या अलीकडे ह्याला आणले. आता इथं चांगलं गवत आहे, ते इथं खायला लागलंय हिर्या. आईने इथं गवत कापलंय, तिकडे एक पेंडी आणि इथे ही वाली एक पेंडी. हे बघा, ही एक पेंडी, तिथे एक पेंडी आणि थोडंसं एक मुळीभर ऊस नेऊन ठेवलाय बाहेर. ते ऊस आणि हे दोन पेंड्या गवत घेऊन जायचे. आता आम्ही मोटरसायकलवर चालत, मोटरसायकलवरच न्यायचे. म्हणजे आता वेळ झाला होता ना, तर त्याच्यामुळे बैलगाडी आणायला नाही जमलं. तरी एक पेंडी घेतो मी.
आता सूर्य लाल झालाय, गुरं घरी आणायची वेळ झाली. बघा, हिऱ्याला मी पाठीमागं आणून बांधलंय, तर हरण्याला आणून बांधायचे. आईने जर्शी गाय पण पाजायला सुरुवात केली. म्हणजे आई एक एक जर्शी गाय पण पाजते, मी हिऱ्याला आणि हरण्याला आणतो. ऊस तर आम्ही आणलाय, म्हणजे रोजच्यापेक्षा रोज जेवढा ऊस आणतो तेवढा ऊस तेवढाच आणलाय, गवत फक्त जास्त आणलंय. आम्ही दोघंच होता तर त्याच्यामुळं. हरण्या, चल घरी चला. हरण्या चल, पी पाणी चल. अय अय पोरा, पाणी पिणे चल ना. उशीर झाला त्याच्यामुळे पाणी पित नाही काय. हा नाटकी, याला पाणी प्यायचं असतं पण नाटकं लय करतो. आली आली सीता, लवकर आली. आता वासरू रोजच्या जागेवर नाही बरं का, वासरूच तिकडं झाडाखाली. वासराला ना उन्हाचं सावलीसाठी केलं होतं, पण त्याला तिकडंच बांधलं तुम्ही बाजाच्या पायाला. ए सीता चल जागेवर चल. नंतर लय वेळ तर थांबली ना, पाणवत असते जागेवरच, त्याच्यामुळं इकडे चल तुला जागेवर बांधतो मी. परत लगेच थोड्या वेळाने धार काढायची तुझी, एका तासाने तर धार काढायची. चल बस बस थांब इथंच, शहाण्या काय इथंच थांब, तुला बांधतो मी. ए सीता ऐक हो थांब. ही गाय घरी यायच्या गडबडीत येताना पाणी पण पिते का नाही काय माहिती. तिला मेथी घास आहे, थोडीशी कुट्टी आहे आणि इकडे जास्तीचा मेथी घास आहे, तिला खायचं असलं तर थोडं ताजा टाकून बघतो, जर तिने खाल्ला तर. खाते का? खाते राव थोडा थोडा, आणखीन थोडा टाकता येईल. ए थोडा दम काढ नंदिनी. चला आता ह्यांना बांधून घेतो. पप्पा वरच्या शेडमधले गुरं बांधतायत आणि मी इथले बांधून घेतो. ह्याच्यातलं कोण जागेवर नाही, ही आहे गंगा फक्त इकडं आली मध्ये ह्या दोघींच्या. लाली ती जागा, शुभश्री जागेवर आहे, राणी पण तिच्या जागेवर आहे. फक्त गंगा जर अलीकडे आली तिची जागा सोडून बाकी सगळ्या जागेवर आल्या. त्यांना आता बांधून घेतो. गुरांना आधी जर्शांना वैरण टाकली, ती थोडी वैरण शिल्लक आहे गव्हाणीत. आता गाईला खुराक ठेवलाय खायला. खुराकात आपण तिला काय ठेवलंय तर हे बघा, हे एक घेऊन दाखवतो. हे आहे शेंगदाणा पेंड आणि ही आहे हिंदुस्तान फीड्सचं हिरा पशुखाद्य हे. आणि त्याच्यानंतर आता माझ्या हातात हे जे आहे तर ही आहे शतावरीची मुळी. ओके. आणि त्यानंतर हे बघा कुठे गेलं, हां, हे जे माझ्या हातात आहे तर हा आहे आपला खायचा सोडा, आपला खायचा सोडा आहे. आणि ह्याच्यात सगळ्यात खाली आहे पावडर, म्हणजे आता ते हाताला येत नाही तर पावडरमध्ये मीठ टाकले. तर हिला आपण खाद्य टाकले शेंगदाणा पेंड, हिंदुस्तान फीड्सचं हिरा पशुखाद्य, त्यानंतर शतावरी, आपला खायचा सोडा आणि मीठ. तर एवढं 4-5 मिश्रण दिले तिला खायला. ह्याच्यात जास्तीची अश्वगंधा दिली ना तरी चालते, पण नाही दिली तरी काय अडचण नाही.
ह्याच्यातून ती हे ना अश्वगंधा आणि शतावरी द्यायलाच पाहिजे. म्हणजे आपले जे कस्टमर आहेत ना, तर त्यांना पण ती भेटते, म्हणजे आपल्या दुधातून. म्हणजे आपण दूध तर कस्टमरला देत नाहीत, पण ते तुपातून भेटते. तर त्याच्यामुळे ती पण चांगली. आपण पुढच्या वेळेस प्रयत्न करू, म्हणजे आपल्या शेतात शतावरी आली ना, तर आपण ती गोळा करून ठेवू आणि ती मग ह्यांना देत जाऊ, असा पण फायदा होईल. आणि सध्याला इथे आणि हिचं पिल्लू हे बघा इथं खाली बसलंय, आत्ता दूध पिऊन झोपलंय. त्याला मग मी थोड्या वेळाने घरात घेणार आहे, कारण घरात घेतल्यावर सुरुवातीला घेतल्या घेतल्याला उड्या मारतात ते, तर त्याच्यामुळे त्याला लक्ष द्यावं लागतं. आणि मग माझं थोडंसं फार काम उरकलं ना, मग मी त्याला घरात घेणार आहे. आपण ह्या गाईचं दूध कसं काढतो तर तुम्हाला सांगतो. सुरुवातीला मी हिला समोर धरतो, मग हिला समोर धरून पप्पा पाठीमागे हिचे पाय बांधतात आणि पाय बांधून आपण दूध काढतो. आता ही गाय आपल्याकडे मोठी आली, हिला अगोदरच पाय बांधायची सवय, त्याच्यामुळं जरी आपल्याकडे छोटी गाय आली असती ना, तर आपण हिला कसं पण करून म्हणजे भरपूर प्रयत्न करून आपण हातावरच घेतलं असतं. पण ते म्हणतात ना, लहान मुलाला लवकर वळण लागतं आणि मोठ्या माणसाला वळण लागत नाही, तर तसंच आहे सेम गायाचं पण. ही लहान असते ना, तर आपण हिला वळण लावलं असतं, पण ही एकदमच मोठी म्हणजे मोठी गाय ना, तर त्याच्यामुळे आपण तिला नवीन वळण लावू शकत नाही. मग त्याच्यामुळे तिचे पाय बांधावे लागतात. फक्त पायच नाही, पाय बांधून मला सुद्धा हिला समोर धरावं लागतं. म्हणजे सुरुवातीला धरायचं, मग पप्पा पाय बांधतात, मग त्याच्यानंतर वासरू पाजायचं. कारण की जे सड मोठे असल्यामुळं आपल्या ते नंदिनीला तोंडात घेता येत नाहीत, म्हणजे तर थोडीशी मदत करावी लागते नंदिनीला. तर त्याच्यामुळे अगोदर पाय बांधावं लागतात, मग नंतर नंदिनीला दूध पाजायचं. नंदिनीला दूध पाजून झाल्यावर तिला समोर घ्यायचं. मग मी धरलेलं असताना गायला, मग नंदिनीला आणि गायला मी समोर धरतो, मग गाय नंदिनीला चाटते, मग पप्पा तिचं दूध काढतात आणि मग दूध काढून झाल्यावर तिचे पाय सोडायचे. मग काही दिवसांनी सवय लागली ना, तर मला समोर पकडायची गरज लागणार नाही. म्हणजे फक्त पाय बांधले तरी आपण दूध काढू शकतो, पण त्यासाठी थोडे दिवस तरी थांबावं लागेल. आणि दुसरा प्रश्न आला होता, आता ही गाय तर आपली नाही, तर मग ती नंदिनी कोणाची? तर ती नंदिनी तिथं बघा खाली बसली आहे, आत्ता बॅटरी चमकते तिच्यावर, तर ती नंदिनी आपलीच आहे. म्हणजे ह्या गायांचे जे काय वासरं होतील ना, तर ते आपलेच आहेत. तर हे बघा, एवढं तिने उरून ठेवलंय, तर एवढं खुराक मग ते सकाळी किंवा थोड्या वेळाने परत ठेवायचं तिला, मग हे नंतर खाईल. आता हिला घरात आणलंय ना, आता सगळ्या घरात फिरून आणले आणले. ए बस बस, इकडे किचनमध्ये नाही, किचनमध्ये नाही, चल चल माझ्यासोबत चल, ये इकडे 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 ये, चल इकडे.
चल ये, ये इकडं माझ्यासोबत ये, ये इकडं माझ्यासोबत. तिकडं भैयाच्या रूमकडे जाते बरं का ती. ती तिकडं बाथरूमकडे जाऊन आली, सगळ्या घरात फिरली ती. आता गेली तिकडे बेसिंगकडे गेली, आली. चल इकडे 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 इकडे. ती ए उडे नको मारू. तेव्हा. ए. <laughs> घसरते ती, तर ती आई मागं पळते हं. ती अशा उड्या मारल्यावर घसरते ती. शांत चालली ना मग नाही घसरत, पण ती पण काय होतं जरा माणसं मग पळते तिकडे. तिला काचा दुसरं वासरं दिसतं बरं का तिकडे. चल ये इकडे, तुला बांधतो इकडे. हे असे लहानपणापासून आपल्यासोबत खेळले ना, मग या गाया मोठ्या झाल्या ना मग काय त्रास देत नाहीत. म्हणजे आपल्याला दूध काढू देतात, मारत नाहीत, काय नाही, ते विश्वास ठेवतात आपल्यावर. हे असे लहानपणी थोडंसं त्यांना खेळलं मिळलं ना त्यांच्यासोबत थोडंसं, मग जरा त्या छान होतात. आणतील इकडं मग. अगं ती तिकडं जाते, सगळीकडे फिरती. ए चल नंदिनी, ये इकडं. नंदिनी, ए नंदिनी, इकडे इकडे. आता एक गुरं सांभाळणं आहे ना लय अवघड काम असते. तिची शेण सून करायची आणि ती ती फरशी वाजवती, तर त्याच्यामुळं झोपच येत नाही, म्हणून तिला इथं बांधून ठेवत असतो. आणि मी झोपायला इथंच हॉलमध्ये ना, तर माझ्या उशाला ती येते. इकडे इकडे नंदिनी, इकडे इकडे. तेव्हा तिला उलटं फिरवतो. काय झालंय, तिचं दोरी इकडून आली, तिच्या डाव्या बाजूने आली. चल इकडे थांब. हा ये इकडे. हां हां, मग ती इथं असली ना सोबत मग आवाज करत नाही. आणि तिला इथं खाली गोण्या टाकल्यात तिला बसायला. तिला आता पांघरून टाकायची गरज नाही, कारण की घरात काय एवढी थंडी नाही वाजत आता सध्याला, मग त्याच्यामुळे तिला पांघरायची गरज नाही. आणि जरी टाकलं ना तर ती लगेच काढून टाकते, म्हणजे लगेच उठते. मग त्याच्यामुळे तिला पांघरायची गरज नाही. फक्त खाली फरशी गार लागू नये म्हणून तिला खाली मात्र गोण्या टाकल्यात आपण.